नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 3 डिसेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले 968 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4491 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4451 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले 481 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर येथे अवकालेले 117 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी आंबोर येथे अवकालेले 6 क्विंटल, जास्तीत दर 4175 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा येथे अवकालेले 693 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4242 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 76 क्विंटल, जास्तीत दर 4460 रुपये 4640 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 6036 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव येथे अवकालेले 207 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.